माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
फिर्यादीच्या घरामध्ये केअरटेकर म्हणून काम करणाऱ्या एका महिलेने चोरी करून लंपास केलेले आठ लाख एक्क्याऐंशी हजार सातशे रुपये किमतीचे सोन्याचे दागिने पोलिसांनी मोठ्या शिताफीने जप्त केले. या प्रकरणी एकमेव साक्षीदार असलेली महिला चोर असल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले आहे. साक्षीदार महिला ही फिर्यादीच्या राहत्या घरामध्ये केअरटेकर म्हणून काम करत होती. चोरी झाल्यानंतर संशयित आरोपी महिलेने माहिती दिली की सदर घरामध्ये एक व्यक्ती तोंडाला मास्क बांधून डोक्यावर कॅप घालून स्पोर्ट मोटरसायकलवर आला. त्याने घरामध्ये घुसून चोरी केली. पोलिसांनी त्या अनुषंगाने तपास केला असता सदर वर्णनाबाबत कुठेही काही एक पुरावा मिळून आला नाही. बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार काही एक माहिती मिळाली नसल्यामुळे पोलिसांनी काहीतरी गडबड असल्याचा संशय व्यक्त केला. सदर महिलेला पोलिसांनी विश्वासात घेऊन तपास केला असता तिने गुन्हा केल्याचे कबूल केले. त्यानंतर फिर्यादीच्या घरातून चोरीला गेलेले आठ लाख ऐंशी हजार सातशे रुपये किमतीचे सोन्याचे दागिने व चांदीची वस्तू असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी दोन हजार तेवीसच्या कलम तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.